श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या मंगळवारी म्हणजेच पंचवीस जूनला आहे अंगारकी चतुर्थी. आपल्या जीवनामध्ये जे काही त्रास, दुःख, दारिद्र्य, भोग आहेत तर ते दूर व्हावे यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो आणि गणपती बाप्पांच्या संकष्टी चतुर्थीचं व्रतसुद्धा करत असतो. संकष्टी म्हणजे कोणत्याही प्रकारचं संकट आपल्यावरती गणपती बाप्पा येऊन देत नाही. सर्व विघ्न हे गणपती बाप्पा स्वतः दूर करत असतात, त्यामुळे त्यांना आपण विघ्नहर्ता, एकदंत, त्याचबरोबर गणाधिपती आणि वेगवेगळ्या अशा अनेक नावांनी ओळखत असतो. तर ह्या गणपती बाप्पांच्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही प्रामुख्याने चुका आहेत, ह्या चुका चुकूनसुद्धा आपल्याला करायच्या नाही आहेत. ह्या चुका जर आपल्याकडनं झाल्या तर त्याचे अनेक वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. कारण बघा, संकष्टी चतुर्थी म्हणजेच ही जी angarki sankashti chaturthi आहे तर ती मंगळवारी येते आणि मंगळवारी आपण जर ही चतुर्थीचं व्रत केले तर संपूर्ण चतुर्थीचं व्रत केल्याचं पुण्य हे आपल्याला मिळत असतं. आणि त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये जो काही ग्रहदोष, मंगल ग्रहाचा जो काही दोष आपल्या जीवनामध्ये असेल तर तो सुद्धा दूर होत असतो. त्यामुळे जर आपण काही चुका केल्या तर त्याचे चांगले परिणाम होण्याऐवजी अनेक वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागत असतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक अशा काही भाज्या आहेत तर त्याचे अनेक वेगवेगळ्या प्रकारे महत्त्व आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच मंगळवारी तुम्हाला आपल्या घरामध्ये चुकूनसुद्धा काही भाज्या आहेत त्या भाज्यांचं सेवन करायचं नाही आहे. याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर घरामध्ये काही चुका टाळायच्या. त्यामध्ये सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, घरामध्ये ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. घरामध्ये तामसिक आहाराचं सेवन होणार नाही याची खात्री घ्यायची आहे. म्हणजे मांस, मटण, मच्छी, अंडी किंवा दारूचं सेवन घरामध्ये होणार नाही याचंही काळजी आपल्याला घ्यायची आहे. किंवा घराच्या बाहेरसुद्धा आपल्याला याचं सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याकडनं कोणाचा अपमान होणार नाही, आपल्याकडनं कोणत्याही वाईट प्रकारचे शब्द कोणासाठी निघणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. घरामध्ये तुम्हाला सकारात्मक वातावरण ठेवायचं आहे. घरामध्ये भांडणं, कटकटी, वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. प्राणी मात्राची आपल्याकडनं हानी होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या चुका प्रामुख्याने आपल्याला टाळायच्या आहेत. त्यानंतर आता कोणकोणत्या भाज्या आहेत तर त्या आपण सर्वात प्रथम बघूया. आता शक्यतो करून अंगारकी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक ठिकाणी उपवास केला जातो. तर या दिवशी सोयाबीन आणि त्याचबरोबर सूर्यफूल या तेलामध्ये बनवलेले चतुर्थीचे उपवासाचे जे काही पदार्थ आहेत तर ते चुकूनसुद्धा खायचे नाहीत. म्हणजेच काय, या दिवशी सोयाबीनचं आणि सूर्यफुलाचं तेल हे पूर्णपणे वर्ज्य आहे. कारण जर उपवास करणार असाल हे तेल जर आपण वापरलं तरी आणि आपला उपवाससुद्धा मोडत असतो. आणि जर तुम्हाला उपवासामध्ये तेल वापरायचंच असेल तर तुम्ही शेंगदाणा तेल वापरू शकता. त्यानंतर तुम्हाला या दिवशी घरामध्ये तामसिक आहार म्हणजेच तुम्हाला सांगितलं त्याप्रकारे अंडी, मांस, मटण, मच्छी याचं सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये वांग्याचं सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर मुळा, गाजर आणि त्याचबरोबर बीट हे जे पदार्थ आहेत तर त्याचंसुद्धा सेवन या दिवशी घरामध्ये करायचं नाही आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला घरामध्ये ज्या प्रमुख डाळी आहेत त्यामध्ये बघा जी लाल मसुराची डाळ असते तर ती सुद्धा खायची नाही आहे आणि त्याचबरोबर उडदाची डाळ सुद्धा तुम्हाला खायची नाही आहे. तांदळाचं सेवनसुद्धा या दिवशी वर्ज्य असतं. तर ह्या ज्या चुका आहेत तर त्या प्रामुख्याने टाळायच्या. त्याचबरोबर कांदा लसूणचं सेवनसुद्धा हे तुम्हाला या दिवशी वर्ज्य आहे. तर ह्या सर्व ज्या पदार्थ आहेत तर त्या पूर्णपणे या दिवशी वर्ज्य आहेत. आता तुम्हाला जर खायचेच असेल तर पालेभाज्या ज्या असतात तर त्या पालेभाज्या तुम्ही खाऊ शकतात. म्हणजेच की आता मेथी असेल, पालक असेल, ह्या ज्या पालेभाज्या आहेत तर त्या तुम्ही सर्व खाऊ शकतात. पण जर उपवास तुम्ही घरामध्ये करणार असाल किंवा करणार नसाल हे पदार्थ चुकूनसुद्धा खाऊ नका. उपवास करणार असेल तर फणससुद्धा आपल्याला इथे फळांमध्ये चालत नाही. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये तुम्हाला जे मीठ असतं तर ते चालत नाही. आपल्याला इथे जे सेंद्रिय मीठ ज्याला आपण काळे मीठ म्हणत असतो बघा, तर ते मिठाचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. आपलं जे बारीक मीठ असतं आयोडीनचं ते आपल्याला इथे चालत नाही उपवासाला, हे सुद्धा लक्षात ठेवा. तर ह्या चुका किंवा ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्यानुसार संकष्टी चतुर्थीचं व्रत करा, तर नक्कीच तुम्हाला ह्या व्रताचं पुण्य मिळेल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर सुद्धा नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.